संतोष तिगर पहिला पुकार. मैदान क्रमांक 2 वर पुढील होणारा सामना सह्याद्री गौर कामत विरोधात जाणता राजा नेरळ पहिला पुकार. न्यू बजरंग क्रीडा मंडळ किरवली आयोजित भव्य दिव्य कर्जत खालापूर तालुका स्तरीय कबड्डी स्पर्धा. प्रथम क्रमांकाचं पारितोषिक रोख रक्कम 15,000 सन्माननीय शरदजी रघुनाथ बडेकर यांच्या वतीने. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक रोख रक्कम 10,000 श्री संदीप मनोहर ठाकरे यांच्या वतीने. तृतीय क्रमांकाचं पारितोषिक रोख रक्कम 5,000 श्री विनोद शांताराम बडेकर यांच्या वतीने. चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक श्री सतीश दत्तात्रय श्रीखंडे यांच्या वतीने. आकर्षक चषक प्रथम, द्वितीय, तृतीय आणि चतुर्थ क्रमांकाचे श्री प्रभाकर नथू शेळके व प्रसाद प्रभाकर शेळके यांच्या वतीने. उत्कृष्ट चढाईपट्टू, उत्कृष्ट पकड आणि उत्कृष्ट खेळाडूसाठी एक नामवंत खेळाडू केतन चंद्रकांत बडेकर यांच्या वतीने आकर्षक चषक आणि प्रतीक देवीदास भालेकर यांच्या वतीने पब्लिक हिरोसाठी देखील आकर्षक चषक. ही सर्व पारितोषिकं या स्पर्धेमध्ये खेळणाऱ्या सर्व संघांसाठी. चला पुढील संघ सन्माननीय शरद कुंभार सर, आमचे मनपूर्वक तुमचे आभार. त्यांचा सत्कार इथे संपन्न झालाय. खरं तर ते खो खोमध्ये बिझी आहेत आणि पहा खो खोलाही चांगले दिवस येतील सर, यंदा वर्ल्ड कप झालंय. मनापासून तुमचे आभार, तुमचा अमूल्य वेळ तुम्ही दिलात या स्पर्धेसाठी, आपले खूप खूप आभार.
मैदान क्रमांक 1 साठी जय भवानी शेलू विरोधात संतोष तिगर दुसरा पुकार. मैदान क्रमांक 2 साठी सह्याद्री गौर कामत विरोधात जाणता राजा नेरळ दुसरा पुकार. मैदान क्रमांक 1 वर चालू असलेला सामना टाकवे विरोधात वांजळे. मैदान क्रमांक 2 वर चालू असलेला सामना दामखिंड विरोधात मोर्या वेणगाव. प्रियांशू ठाकरे एका चढाईमध्ये 3 गुणांची कमाई केली तर केतन बडेकर यांच्याकडून 500 रुपयांचं कॅश प्राईज. प्रियांशू ठाकरे म्हणजे प्रदीप ठाकरे यांचे सुपुत्र आहेत. स्वतः बाबा इथे उपस्थित आहेत त्याचा खेळ पाहण्यासाठी. आणि प्रियांशू ठाकरे यांनी एका चढाईत 3 गुणांची कमाई केली तर 500 रुपयांचं कॅश प्राईज केतन बडेकर यांच्या वतीने. खरं तर बाबांची शिकवण आहे प्रियांशूला, मैदानात पंचांवरती कधी धावून जायचं नाही. पंचांवरती चुकूनही प्रियांशूने एक पाऊल जरी पुढे ठेवला तर मला असं वाटते प्रदीप ठाकरे दुसऱ्या दिवशी त्याची कबड्डी देखील बंद करतील. एका चढाईत 3 गुणांची कमाई केली तर प्रियांशू ठाकरेसाठी 500 रुपयांचं कॅश प्राईज. आणि हे खरं आहे, हे असं असायलाच हवं. खरं तर हे प्रत्येक खेळाडूने करायला पाहिजे. प्रदीपजी ठाकरे एक वर्ष असं केलं पाहिजे की पंचांचा निर्णयच त्यांनी मान्य केला पाहिजे, अजिबात गेलेच नाही पुढे. दोन्ही मैदानावरती सामने चालू आहेत. न्यू बजरंग किरवलीच्या वतीनं आयोजित हे सामने. 15,000 रुपयांचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक, आकर्षक ट्रॉफी. वांजळे विरोधात टाकवे आणि दामखिंड विरोधात वेणगाव. पुढचे सामने मैदान क्रमांक 1 साठी जय भवानी शेलू विरोधात संतोष तिगर. मैदान क्रमांक 1 साठी तिसरा पुकार. सह्याद्री गौर कामत विरोधात जाणता राजा नेरळ. मैदान क्रमांक 2 वरती हा सामना होईल, तिसरा पुकार.
पहिला या अगोदरचा दामखिंड आणि वेणगावच्या अगोदरचा जो सामना झाला सूर्योदय पोसरी आणि त्यांच्या विरोधात खैराट, अगदी शेवटपर्यंत तो सामना रोमहर्षक झाला. 2 गुणांनी मात्र सूर्योदय पोसरीने निसटता विजय प्राप्त केला. खैराट संघाने मध्यंतराच्या नंतरही 2 मिनिटं आघाडी खैराटकडेच होती. मध्यंतरापर्यंत सामना बरोबरीत होता. त्यानंतरची 2 ते 3 मिनिटं आघाडी खैराटकडं, त्यानंतर कमबॅक केला तो पोसरी संघाने आणि विजय शेवटी प्राप्त केला. मध्यंतरापर्यंत आणखी एक सामना बरोबरीत सुटलाय, टाकवे विरोधात वांजळे. आतापर्यंत गुणतालिका समान आहे. हे जे टायमर आहे, टायमर संपूर्ण तालुक्यात आपल्याला पाहायला मिळतात ते विवेक बडेकर यांच्या वतीने प्रत्येक ठिकाणी त्यांचं सहकार्य लाभतं या टायमरच्या बाबतीत. याच गावचे पोलीस पाटील आहेत या गावचे विवेक बडेकर. प्रियांशू ठाकरे यांनी एका चढाईत 3 गुणांची कमाई केली तर 500 रुपयांचं कॅश प्राईज आहे केतन बडेकर यांच्या वतीनं. अत्यंत खोलवर चढाई होती प्रियांशूची, चांगला प्रयत्न.
पुढचे चारही संघ तयारीत राहा. तुम्ही वेळेत उपस्थित झाला नाही तर तुम्हाला बाद करण्यात येईल, हे लक्षात असू द्या. सह्याद्री गौर कामत विरोधात जाणता राजा नेरळ मैदान क्रमांक 2 साठी. मैदान क्रमांक 1 साठी जय भवानी शेलू विरोधात संतोष तिगर. चारही संघ तयारीत राहा. Junior Ketan. Raigad live event या यूट्यूब चॅनलवरती स्पर्धा तुम्ही अगदी घर बसल्या पाहू शकता, परंतु घरी बसून पाहू नका. जे कबड्डी खेळतात, कबड्डीवरती प्रेम करतात त्यांनी मैदानात या. कबड्डी मैदानात येऊन पाहण्याची मजा काही औरच आहे. शेवटचा पुकार मैदान क्रमांक 1 साठी जय भवानी शेलू विरोधात संतोष तिगर, सह्याद्री गौर कामत विरोधात जाणता राजा नेरळ मैदान क्रमांक 2 वर. चला चारही संघ मैदानाच्या दिशेने या. खरं तर इथे प्रत्येक सामना हा रंगतदार होतोय. टाकवे विरोधात सध्या जो वांजळे हा सामना चालू आहे तोही अटीतटीचाच चालू आहे. खरं तर विवेक बडेकर आता गुण तालिकेचा देखील बोर्ड असता तर आणखी मजा आली असती.
8-11 आणि त्यांच्यामध्ये शेवटची 5 मिनिटं. टाकवे आणि वांझळे हा देखील सामना आता रंगतदार स्थितीत पोहोचलेला आहे. शेवटची काही मिनिटं बाकी आहेत. थर्ड रेडचा कॉल केला आहे. जर्सी नंबर 7 राईड करतोय. चांगली पकड वांझळे संघाकडून. या अगोदर गुणांची कमाई केली होती टाकवेने, त्याचं प्रत्युत्तर दिलं पकड करून. प्रियांशू ठाकरे पुन्हा चढाईसाठी बोनसचा प्रयत्न. सुपर रेड मारली तर केतन बडेकर यांच्याकडून 500चं कॅश प्राईज. परंतु सध्या हा सामना एवढा अटीतटीचा आहे, वेळ घेतला जाईल. मध्यंतरापर्यंत जन्मान दामखिंड संघाला मिळालेले गुण 11, मोरिया वेणगाव संघाला मिळालेले गुण 6, 5 गुणांची आघाडी जन्मान दामखिंड संघाकडे. याची नोंद घ्यावी दोन्ही कर्णधाराने. यूट्यूबचे सौजन्य आम्हाला लाभलंय, ज्यांच्या वतीनं ही यूट्यूबची सेवा पुरवण्यात आलेली आहे. नयन भीमसेन बडेकर, समीरजी बबन वजगे, राकेश पुंडलिक बडेकर, किशोर केशव बडेकर, संजयजी पांडुरंग बडेकर, समीर दत्तात्रय बडेकर आणि रुकेश यशवंत बडेकर. हा संजय पांडुरंग शेलार आहेत, तेच डाऊट होतं मला. संजय पांडुरंग शेलार या सर्व मंडळीकडून आम्हाला यूट्यूबची सेवा प्राप्त झाली. तुमचे मनापासून आभार. हा पंच नाही, हेच पंच सक्सेसफुल आहेत आपल्याकडे, बाकीचे आले की घोळ घालतात. करण गड्डेलू, अभिजित सावंत, मयूर कनोजिया, नितीश मोरे आणि संदीप पाटील हे सध्या पंचांच्या भूमिकेत आहेत.
चला चारही संघ मैदानाच्या दिशेने या. सह्याद्री गौर कामत जाणता राजा नेरळ मैदान क्रमांक 2, संतोष तिगर विरोधात जय भवानी शेलू मैदान क्रमांक 1. सामना संपायला काही मिनिटं फक्त बाकी आहेत. टाकवे संघाकडून टाइम आउट घेतला जातोय. एक जोरदार लढत दोन संघादरम्यान, संतोष टाकवे विरोधात वांजळे. चला मेडिकल फर्स्ट एड बॉक्स असेल तर लवकर घ्या. फर्स्ट एड बॉक्स मैदानात लवकरात लवकर द्या. पार रस्त्यावरती किरवलीचे बरेचसे ग्रामस्थ उपस्थित आहेत. सर्व ग्रामस्थांचा मी स्वागत करतोय. किरवली म्हटल्यानंतर अत्यंत कबड्डी प्रेमी, किरवली संघाचा दबदबा दरारा तो तेव्हाही होता, पुढेही असेल आणि आजही आहे, यात तीळ मात्र सुद्धा शंका नाही. म्हणूनच त्यांच्या वतीनं या कबड्डी स्पर्धांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मैदानाच्या डाव्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचं ते स्मारक, आल्या क्षणी त्या स्मारकाच्या प्रेमात पडावं, कारण ते आपलं स्फूर्तिस्थान आहे, ऊर्जास्थान आहे छत्रपती शिवाजी महाराज. वेळ मिळाला तर मी रायगड लाईव्ह इव्हेंटच्या कॅमेरामॅनला देखील विनंती करेल की ते एकदा स्मारक आपण दाखवा वेळ मिळाल्यानंतर.
अमोल याच्याकडून 200
अमोल बोराडेने एका चढाईत 2 गुणांची कमाई केली. रुपेश मस्कर यांच्याकडून 200 रुपयांचा कॅश प्राईज.
200 रुपये, 200.
पंचांकडून ग्रीन कार्डचा वापर दामखिंड संघातील खेळाडूंसाठी, चांगला निर्णय.
काय गॅप काढले. जर्सी नंबर 7 टाकवे संघाचा रेडर. शेवटचं मिनिट, टाकवे विरोधात वांजळे. अत्यंत रोमहर्षक सामना आणि पुन्हा एकदा चांगली पकड टाकवे संघाकडून. चला मैदान क्रमांक 1 वरील सामना समाप्त होण्यासाठी काही मिनिटं बाकी आहेत. जय भवानी शेलू आणि संतोष तिगर, चला मैदान क्रमांक 1 वरती या. कानात बाली वगैरे असेल तर कृपया करून त्या काढून खेळा मित्रांनो. हात काढा, चैन, बाली. चला या संतोष तिगर आणि जय भवानी शेलू, मैदान क्रमांक 1 वरचा सामना समाप्त झालाय. संतोष तिगर आणि जय भवानी शेलू, टाइमपास चालणार नाही, लवकरात लवकर या. चला मैदान क्रमांक 1 वर संतोष तिगर आणि जय भवानी शेलू, सामना समाप्त झालाय, लवकरात लवकर या. नुकताच जो सामना समाप्त झाला त्यामध्ये टाकवे संघ, जय हनुमान टाकवे संघ हा विजयी झाला. विजयी संघाचं अभिनंदन. पराभूत वांजळे संघाला शुभेच्छा. नुकताच जो सामना संपन्न झाला त्यामध्ये जय हनुमान टाकवे हा संघ 6 गुणांनी विजयी झाला. विजयी संघाचं अभिनंदन. संतोष तिगर आणि जय भवानी शेलू, तिसरा देऊन वगैरे झालाय, लवकरात लवकर या. या कोणत्या तरी संघ येतोय. चला या मैदानात येऊ द्या, संघाला मैदानात येऊ द्या. एंट्री गेट जवळ जे आहेत, कोणता संघ येतोय?
जय हनुमान टाकवे संघ 6 गुणांनी विजयी झाला आहे वांजळे संघाच्या विरोधात. विजयी टाकवे संघाला आदरणीय तेजसजी बांदल यांच्या वतीने 500 रुपयांचं कॅश प्राईज. धन्यवाद तेजस बांदल. निशांत बडेकर, विजू वसगे यांनी स्टेजवरती या. निशांत बडेकर आणि विजू वसगे यांना विनंती, आपण स्टेजवर येऊन स्थानापन्न व्हा. चला लवकरात लवकर जय भवानी शेलू आणि संतोष टिगर, शेवटची 2 मिनिटं. तिसरा पुकार देऊन बराच उशीर झालाय, लवकरात लवकर या तिगर आणि.